ठाकरेंच्या शिवसेनेत भाजपचा तगडा माणूस दाखल झाला आणि इकडे शिंदेंच्या आमदारांची इंडिकेटर लागली. हजारोंचा ताफा घेऊन त्यांनी ठाकरेंची शिवसेना पसंत केली आणि इकडे राजकारणातील वारं फिरलं. आजही तेथील लोक सांगतात, राजेश वानखेडे शिंदे गटासाठी चॅलेंजिंग पर्सनॅलिटी ठरेल. विषय तेव्हा समजेल ज्यावेळी या माणसाच्या ताकदीचा अंदाजा लागेल. भाजपातून हा पठ्ठ्या निसटला कसा? नेमकं घडलंय काय? राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर उलथापालथ घडत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच शिवसेना झाल्याचं अधोरेखित झालंय. शिवसेना प्रमुख हे पदच जर गोठवलं गेलंय तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हे फक्त आणि फक्त आता बोलण्यापत्री राहिले. कागदोपत्री काहीही याचा पुरावा राहिलेला नाही की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती. आणि अशामध्येच आता राजकीय उलथापालथ घडत असताना भाजपचे विरोधी पक्षनेते राजेश वानखेडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वानखेडे यांना शिवबंधन बांधलं असून शहर शिवसेनेमध्ये उत्साह संचारलेला आहे. राजेश वानखेडे हे उल्हासनगरमधील एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी, भाजपाकडील हा एक स्ट्रॉंग प्लेअर म्हणून ओळखला जात होता. राजेश वानखेडे यांनी ठाकरेंच्या गटामध्ये येणं म्हणजे शिंदे गटासाठी इंडिकेटर लागल्यातच जमाय. मुळात म्हणजे उद्धव ठाकरेंकडे काहीही शिल्लक नसताना सुद्धा राजेश वानखेडे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. उल्हासनगराच्या राजकारणात राजेश वानखेडे यांचा दबदबा असून महापालिकेत ते भाजपचे विरोधी पक्षनेतेपदी होते. तसेच शहर कार्यकारिणीत महासचिवपद त्यांनी भूषवलं. सन 2014च्या अंबरनाथ विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवून शिवसेनेचे बालाजी किनीकर यांच्या तोंडाला त्यांनी फेस आणला होता. अशा या पर्सनॅलिटीने आता ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. आमदार किनीकर यांना 46,000 तर राजेश वानखेडे यांना तब्बल 45,000 मतदान झालं होतं. अवघ्या 1,000 मताच्या फरकानं किनीकर हे विजयी झाले होते. येणाऱ्या अंबरनाथ विधानसभेचे उमेदवार म्हणून राजेश वानखेडे यांना आश्वासन दिल्याचं बोललं जातंय. वानखेडे हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्यासाठी कल्याण जिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे व जिल्हा समन्वयक धनंजय बोडारे यांनी रणनीती आखल्याचं बोललं जातंय. राजेश वानखेडे यांच्या प्रवेशाने शहर शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद वाढली असून लोकसभा निवडणुकांपूर्वीच भाजपा, शिवसेना शिंदे गटासह इतर पक्षातील नेते शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे येण्याचे संकेत त्यावेळी जिल्हा समन्वयक धनंजय बोंडारे यांनी दिले. वानखेडे यांच्या प्रवेशानं अंबरनाथ, कल्याण पूर्व व उल्हासनगर विधानसभा व कल्याण लोकसभेवर परिणाम होणार असल्याचं बोललं जातंय. कल्याण लोकसभा आली म्हणजे त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे सुद्धा आले. आताच्या घडीला एकनाथ शिंदे यांच्यासाठी आपल्या मुलाला असो किंवा आपल्या पक्षाला असो, जे जे लोक सपोर्ट करतील ते प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे. आणि अशामध्येच आता वानखेडे हे शहरातील नामांकित तक्षशिला शिक्षण संस्थेचे महासचिव असून आंबेडकरी समाजामध्ये त्यांची स्वच्छ अशी प्रतिमा आहे आणि त्यामुळेच आता आमदार किनीकर यांचं सुद्धा टेन्शन यामुळेच वाढलेलं आहे. विधानसभा निवडणुकीतील आमदार किनीकर यांचे प्रतिस्पर्धी असलेले राजेश वानखेडे यांनी आता उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केल्यामुळे किनीकर यांचं टेन्शन तर वाढलंच आहे आणि त्यासोबतच कल्याण लोकसभेवर सुद्धा याचा मोठा परिणाम दिसून येईल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.